जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात ज्या वेगवेगळ्या जे अपडेट्स सध्या बघा येत आहे ते आपल्यापर्यंत सध्या पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. तर आजच्या संदर्भात आपण ज्या काही संच मान्यतेसंदर्भात सध्या तरी जी चालू शैक्षणिक वर्ष आहे तर त्या शैक्षणिक वर्षामध्ये संच मान्यते जी आहे तर ती म्हणजे ज्या अनुदानित माध्यमिक शाळा आहे, विना अनुदानित माध्यमिक शाळा आहे आणि अंशतः अनुदानित माध्यमिक शाळा असेल तर त्या संदर्भात बघा संच मान्यतेसंदर्भात महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये एकंदरीत तुम्ही स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तर आपल्याला माहिती आहे की जी पवित्र प्रणालीवर सध्या विथ इंटरव्ह्यूमध्ये ज्या सध्या संस्था बघा जाहिराती सध्या आल्या होत्या तर जवळपास पाच हजारपर्यंत सध्या जाहिराती आपल्याला पवित्र प्रणालीवर सध्या बघा पाहायला या ठिकाणी मिळाल्या होत्या. कारण महाराष्ट्रामध्ये ज्या संस्था आहे तर त्या संस्था बघा फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि काही ज्या संस्था होत्या तर त्या संस्थांनी सध्या पवित्र प्रणालीवर जी जाहिराती होती तर ते जाहिरात सध्या बघा त्या ठिकाणी दिली नव्हती, कारण त्यांच्या काही संच मान्यता आणि काही ज्या त्रुटी होत्या तर त्या त्रुटी बघा सध्या तरी दुरुस्त न झाल्यामुळे सध्या ते जाहिराती पवित्र प्रणालीवर येऊ न शकल्या होत्या. तर अशाच प्रकारच्या ज्या महत्त्वाच्या माध्यमिक आणि ज्या महाविद्यालयीन असेल किंवा उच्च माध्यमिक असेल अशा ज्या काही शाळा आहे तर त्या शाळांना महत्त्वाचं जे काही संच मान्यतेसंदर्भात दोन हजार तेवीस आणि चोवीस महत्त्वाचं शैक्षणिक वर्ष होतं तर त्या अंतर्गत जी संच मान्यता आहे तर त्या संदर्भात बघा शिबिर सध्या बघा या ठिकाणी जाहीर झालं आहे. शिबिर संदर्भात महत्त्वाचं हे पत्र एकवीस जून दोन हजार चोवीसला जे छत्रपती संभाजीनगर विभाग आहे तर त्या विभागामधील संपूर्ण जे काही जिल्हे येतात तर त्या जिल्ह्यांसंदर्भात संपूर्ण जे काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे संच मान्यतेसंदर्भात शिबिर तर ते त्या संदर्भात इथे कळवण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये बघा प्रति संपूर्ण जे काही प्राचार्य असेल, मुख्याध्यापक असेल, ह्याच्यामध्ये अनुदानित असेल, अंशतः अनुदानित, विना अनुदानित और स्वयं अर्थसहाय्यित असेल, उच्च माध्यमिक आणि कनिष्ठ महाविद्यालय असं संपूर्ण छत्रपती संभाजीनगर विभागामधील जे मुख्याध्यापक असेल तर प्राचार्य असेल तर त्यांना हे पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो विषय इथं बघू शकतात. शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसच्या अनुदानित, अंशतः अनुदानित, विनाअनुदानित, स्वयं अर्थसहाय्यित उच्च माध्यमिक विद्यालय संच मान्यता शिबिराबाबत. तर हे शिबिर बघा महत्त्वाचं असणार आहे, कारण ह्या शिबिरामध्ये जी संच मान्यतेनुसार जे काही सध्या त्या संस्थेमध्ये सध्या रिक्त पदं किती, भरलेले पदं किती आणि जे काही सध्या कार्यरत पदं किती, तर त्या संपूर्ण जे काही पदं आहे तर त्या पदासंदर्भात सध्या आढावा हा होत असतो. तर ह्या संदर्भात हे महत्त्वाचं पत्र सध्या बघा इथं इश्यू करण्यात आले आहे. संदर्भ जवळपास जे काही शासन निर्णय आहे तर ते इथं देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये संपूर्ण जो काही शिबिर आहे तर ते शिबिर बघा सध्या तरी जो टाइम टेबल आहे तर तो टाइम टेबल देण्यात आला आहे. आणि ह्या शिबिरामध्ये सध्या जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहे तर यांचे पद निर्धारण ह्या ठिकाणी बघा केले जाणार आहे असं या ठिकाणी बघा सध्या नोंद करण्यात आली आहे. कारण एकंदरीत संपूर्ण संच मान्यता मान्यता झाल्यावर त्याच्यावरती सध्या कार्यरत शिक्षक, अतिरिक्त शिक्षक आणि जे काही नवीन सध्या पदं त्या ठिकाणी मंजूर होतात तर त्या संदर्भात बघा संच मान्यता ही गरजेची असते. तर सध्या तरी इथं जे काही वेळापत्रक देण्यात आलं आहे तर वेळापत्रकमध्ये छत्रपती संभाजीनगरमधील जे संपूर्ण विभागांना या ठिकाणी बघा हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं. मग त्याच्यामध्ये सध्या हिंगोली संदर्भात जे वेळापत्रक देण्यात आलं आहे शिबिरासंदर्भात संच मान्यतेचं, तर ते सव्वीस सहा दोन हजार चोवीस दरम्यान होणार आहे. तर ह्या ठिकाणी बघा सर्वसाधारण जे काही ठिकाण देण्यात आलं आहे देवगिरी महाविद्यालय, रेल्वे स्टेशन रोड, छत्रपती संभाजीनगरला. त्यानंतर परभणी जिल्हा आहे सत्तावीस तारखेला, जालना जिल्हा आहे अठ्ठावीस तारखेला, बीड जिल्हा आहे एक सात दोन हजार चोवीसला आणि छत्रपती संभाजीनगर जिल्हा दोन सात दोन हजार चोवीसला असं या ठिकाणी बघा सध्या तरी टेंटेटिव्ह शेड्यूल संच मान्यतेसंदर्भात संबंधित जिल्ह्यामधील संपूर्ण जे काही अनुदानित विनाअनुदानित ज्या सध्या खाजगी संस्था असेल तर त्या संपूर्ण संस्थांना शैक्षणिक वर्ष तेवीस चोवीससाठी संच मान्यता सध्या बघा त्या ठिकाणी करण्यासंदर्भात प्रस्ताव त्या ठिकाणी देण्यासंदर्भात या ठिकाणी पत्र आहे. तर ह्याच्या आधारावर पुढील जे काही सध्या टेट तीन होऊ इच्छिते म्हणजे टेट तीनसाठी बघा जे कोर्टात सध्या टेंटेटिव्ह शेड्यूल सादर करण्यात आलं होतं तर त्याच्या अनुषंगाने सध्या तरी जी काही संच मान्यतेसंदर्भात जी तयारी असेल तर ती सध्या बघा या ठिकाणी सुरू झालेली आहे. एकंदरीत हे जे पदं असेल ती कदाचित जी काही टेट तीन जी परीक्षा आहे जी होऊ इच्छिते तर त्या टेट तीन परीक्षेमध्ये येणारे जे काही शिक्षक भरती आहे तर त्याच्यामध्ये सध्या तरी आपल्याला या ठिकाणी पाहायला एकंदरीत मिळू शकतात. तर सध्या ही एक महत्त्वाची संच मान्यतेसंदर्भात एक अपडेट होती. त्यानंतर बघा स जी महत्त्वाची दुसरी जी अपडेट आहे ती पुणे जिल्हा परिषद संदर्भात आहे. तर पुणे जिल्हा परिषदमध्ये महत्त्वाचं हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे सव्वीस सहा दोन हजार चोवीसला गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती या ठिकाणी बघा हवेली आणि मुळशी. तर ह्याच्यामध्ये जो विषय होता तर तो होता म्हणजे महानगरपालिकेतील समाविष्ट झालेल्या शाळेमधील शिक्षकाचे समायोजन करण्याबाबत. म्हणजे जे महानगरपालिकेमध्ये जे समाविष्ट झालेल्या ज्या शाळा आहे तर त्या शाळेच्या मधील जे शिक्षक आहे तर त्या शिक्षकांचे सध्या समायोजन करण्यासंदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी एकवीस सहा दोन हजार चोवीसला एक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद पुणे यांच्याकडील महत्त्वाची टिप्पणी होती. तर त्या टिप्पणीच्या आधारावर जवळपास ह्या ठिकाणी बघा जे माननीय उच्च न्यायालय मुंबई आहे तर यांनी महानगरपालिका जी आहे तर त्या त्याच्यामध्ये समाविष्ट झालेले जे एकूण चौतीस गावामधील जिल्हा परिषद शाळेतील कार्यरत असलेल्या शिक्षकांचे समायोजन करण्याबाबत बघा निर्देश सध्या देण्यात आले आहे. म्हणजे जे एकूण चौतीस ज्या सध्या बघा गावामधील जिल्हा परिषद शाळेत सध्या कार्यरत जे होते शिक्षक तर त्यांचं समायोजन सध्या बघा माननीय उच्च न्यायालय मुंबई यांच्या महत्त्वाचं जे काही पत्र होतं, आदेश होता, तर त्या अनुषंगाने सध्या या ठिकाणी कार्यवाही सध्या होत आहे. तर जवळपास चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी म्हणजे आजच्या दिवसाला सध्या बघा पदवीधर आणि मुख्याध्यापक यांच्या समुपदेशनाने या ठिकाणी समायोजन होणार आहे. आणि सध्या सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी उपशिक्षकांचे समायोजन समुपदेशनाद्वारे त्या ठिकाणी बघा होणार आहे. तर अशा संदर्भात हे महत्त्वाचं सध्या जे पत्र होतं तर ते पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं आहे. समुपदेशन आजच्या दिवसाला नऊ ते पाच या वेळेदरम्यान सध्या होणार आहे. तर असं सध्या तरी ही एक महत्त्वाची जी अपडेट होती. तर त्या शिक्षकांना देखील बघा या ठिकाणी दिलासा सध्या मिळालेला आपल्याला दिसून येत आहे. तर महत्त्वाचा जो आपण सध्या पाठपुरावा किंवा ज्याची सध्या बघा वाट बघत आहे तर तो म्हणजे कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात. तर कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात सध्या ती जी काही महत्त्वाची एन ओ सी होती सैनिक कल्याण बोर्ड करणं, तर सध्या बघा कालच्या दिवसाला संडे असल्यामुळे बघा हॉलिडे असतो आणि जे काही शनिवार होता तर शनिवारला देखील बघा जे काही हाफ डे असतो. तर सध्या तरी आता जो आजचा जो सध्या सोमवार आहे म्हण मंडे आहे, तर मंडेमध्ये पासून ह्या ठिकाणी जे काही वर्किंग टाईम सध्या बघा ऑफिशियली सध्या सुरुवात झाली आहे नवीन आठवड्याचा. तर सध्या तरी जी काही एन ओ सी आहे तर ती एन ओ सी संदर्भात जी कार्यवाही असेल तर ती आजच्या दिवसापासून सध्या बघा पुढे त्या ठिकाणी होऊ शकते. कारण स्वतः जे काही उपसंचालक साहेब आहे आपले तर ते सध्या बघा त्या ठिकाणी पाठपुरावा करत आहे सैनिक कल्याण बोर्डकडनं. संपूर्ण जी काही कार्यवाही असेल तर ती त्या ठिकाणी बघा झालेली आहे. फक्त जी काही एन ओ सी संदर्भात जी महत्त्वाची ना हरकत प्रमाणपत्र आहे तर ते त्या ठिकाणी बघा एकंदरीत मिळाल्यानंतर ह्या आठवड्यामध्ये पुढील जी काही कार्यवाही असेल कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात तर ती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला ह्या ठिकाणी मिळू शकते. तर आज किंवा उद्या सध्या एखादी सध्या बुलेटिन आपल्याला पाहायला मिळू शकते कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात. तर निश्चित राहा, सध्या वर्किंग टाईम ह्या ठिकाणी सध्या सुरुवात झालेली आहे चालू आठवड्यामध्ये आणि ह्या वर्किंग टाईममध्ये सध्या जी काही एन ओ सी असेल किंवा पुढची ज्या काही प्रक्रिया असेल शिक्षक भरतीच्या तर ते आपल्याला सध्या पाहायला या ठिकाणी मिळू शकतात. तसंच विथ इंटरव्ह्यू संदर्भात जी प्रक्रिया असेल तर ती एकंदरीत आपल्याला पुढच्या जे काही महिना आहे जुलै महिन्या तर तो जुलै महिन्यामध्ये संपूर्ण जी काही प्रक्रिया असेल तर ती आपल्याला सध्या तरी पाहायला मिळेल. पण चालू जो मंथ आहे तर ह्या मंथमध्ये आजचा जो काही वीक आहे तो तो वीक म्हणजे लास्ट वीक असणार आहे जून महिन्याचा. तर ह्या जून महिन्यामध्ये लास्ट वीक असल्यामुळे बघा जी प्रक्रिया असेल तर ती प्रक्रिया कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात या ठिकाणी बघा होणार आहे. तर अशी सध्या तरी एक महत्त्वाची अपडेट आहे. तर जशी एन ओ सी संदर्भात किंवा कन्व्हर्टेड राऊंड संदर्भात बघा अपडेट आली तुमच्यापर्यंत वेळोवेळी पोहोचत जाऊ. सध्या तरी वर्किंग डे आजपासून सुरुवात होत आहे, तर आजच्या दिवसापासून पुढचे जे काही दिवस आहे तर ह्याच्यामध्ये कोणत्याही क्षणाला जी काही कन्व्हर्टेड यादी संदर्भात आपल्याला जी news bulletin असेल, गुड न्यूज असेल तर ती आपल्यापर्यंत येऊ शकते. तर सध्या तरी ह्या एक दोन अपडेट होत्या. अपडेट जर आवडल्या असेल तुम्हाला लाईक करू शकतात व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी तुमच्यापर्यंत बघा पोहोचवल्या जाईल. तर हे जे पत्र आहे आपलं the guruji Telegram channel आहे, तर त्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला या ठिकाणी मिळून जाईल. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथं जाऊन तुम्ही व्हिजिट करू शकता. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.